नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी गुड न्यूज, सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, 16 सप्टेंबरची जबरदस्त अपडेट. बघा, 2100 रुपयांच्या संदर्भात गुड न्यूज आहे. 2100 रुपयांच्या संदर्भात गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या पैशांची तुम्ही वाट पाहतायत, भरपूर दिवसांपासून महिला भगिनी वाट पाहतायत. बघा, जसं नवं सरकार म्हणजेच महायुतीचं सरकार आलेलं आहे त्या दिवसापासून लाडक्या बहिणी 2100 रुपयांच्या संदर्भाची वाट पाहत आहेत. तर त्याच्या संदर्भातची गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2100 रुपयांच्या संदर्भात गुड न्यूज आहे. सोबतच बघा, पुन्हा 20 दिवसात पैसे. आत्ताच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे. ऑगस्टचा हप्ता जमा झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला 20 दिवसात सप्टेंबरचा हप्ता पण जमा होणार आहे. संपूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याच्यासाठी सर्व माता भगिनींना विनंती राहील, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार नाही आहे. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, 2100 रुपयांच्या संदर्भातची गुड न्यूज आली आहे. सोबतच 20 दिवसात पुन्हा तुम्हाला पैसे येणार आहे. त्याच्या संदर्भातची पण महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत आणि मोठी घोषणा जी आहे ती होणार आहे. आता ही मोठी घोषणा काय असणार आहे त्याची पण संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओ लाईक करून टाका. पटापट लाईक करा बरं, सर्वांनी एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या विषयीची अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे. थोडक्यात काय, तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय गावरानी भाषेत व सोप्या भाषेत सगळं काही समजून सांगतो. चला तर मग लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. सर्वात महत्त्वाची अपडेट बघा, सर्वात महत्त्वाची पहिली अपडेट, लाडकी बहीण योजना. महाराष्ट्र सरकारने गेल्या वर्षी राज्यातील महिलांसाठी नवीन योजना सुरू केली. लाडकी बहीण योजना असे याचे नाव आहे. बघा, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली योजना आहे. सर्वात लोकप्रिय, सर्वात महत्त्वाकांक्षी योजना, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लाभार्थी असणारी महिला, सर्वात जास्त लाभार्थी असणारी महिला ची संदर्भाची योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. पुढे बघा, ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू झाली आहे. या अंतर्गत दरमहा महिलांना 1500 रुपये दिले जात आहेत. म्हणजेच काय, तर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना दरवर्षी 18,000 रुपयांचा लाभ मिळतोय. खरं तर या योजनेची घोषणा जून 2024मध्ये करण्यात आली होती. तसेच याचा लाभ जुलै 2024 पासून मिळतोय. या अंतर्गत आतापर्यंत एकूण 14 हप्ते देण्यात आले आहेत. बघा, 14 हप्ते आतापर्यंत देण्यात आले आहेत. योजनेचा 14वा हप्ता कालपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होत आहे. बघा, ऑगस्टचा जो हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींना जमा झालेला आहे. सर्वांना जमा झाला आहे का? तर नाही, सर्व महिलांना हा हप्ता आलेला नाही आहे, ते पण मी तुम्हाला पुढे सांगतो. म्हणून सांगतोय सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे. बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होत आहे, पण अनेकांकडून मागील काही महिन्याचे हप्ते त्यांना मिळाले नाही तशी तक्रार समोर येत आहे. बघा, अनेक महिलांनी काय तक्रार केली की मागील काही महिन्यांपासून आम्हाला पैसे जे ते येत नाही आहेत, मागील काही महिन्यांपासून आमच्या खात्यामध्ये पैसे येत नाही आहेत, आम्हाला पैसे मिळत नाही, अशा पद्धतीच्या तक्रारी महिला भगिनी करतायत. बघा, आपण जर पाहिलं असेल तर काही महिलांचे जे पैसे ते जून महिन्यापासून बंद करण्यात आले आहेत. आता जूनपासून यांचे पैसे का बंद झाले ते पण तुम्हाला पुढे समजणार आहे. वास्तविक सरकारकडून सध्या अपात्र लाभार्थ्यांची छाननी सुरू आहे. ही योजना गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या कालावधीत सुरू झाली आणि यामुळे सुरुवातीच्या टप्प्यात या योजनेचा सर्वच महिलांना लाभ मिळाला. काही अपात्र महिलांनी चुकीचे कागदपत्र सादर करून या योजनेचा लाभ उचलला आहे. दरम्यान आता सरकारकडून अशाच अपात्र महिलांना या योजनेतून वगळले जात आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी सरकारी कर्मचारी असतानाही या योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांना या योजनेतून बाहेर काढण्यात आलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना जर ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला नसेल तर त्यांनी सर्वप्रथम आपले नाव योजनेत आहे की नाही याची खात्री करायला हवी. दरम्यान आज आपण लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये नाव आहे किंवा नाही, किंवा तुम्ही पात्र आहात किंवा नाही, जर पात्र नसाल तर काय करावं लागेल किंवा पात्र झाला तर काय करावं लागेल ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. बघा, सर्व लाडक्या बहिणींनो लक्ष द्या. आता एक तपासणी पार पडली या ठिकाणी. बघा, पुन्हा तपासणी होती, शेवटची संधी होती महिलांसाठी, शेवटची संधी होती, शेवटची संधी, ठीक आहे, शेवटची संधी होती या ठिकाणी. कोणासाठी? ज्या महिला पात्र होत्या, म्हणजे ज्या महिला योजनेसाठी अगोदर पात्र होत्या, नंतर त्या महिलांना अपात्र करण्यात आलं, अशा महिलांसाठी ही शेवटची संधी होती. तपासणी करण्यात आली, सरकारतर्फे तपासणी करण्यात आली की किती महिला पुन्हा त्या ठिकाणी पात्र होत्या किंवा नाही. भरपूर महिलांच्या तक्रारी होत्या, सर आम्ही पात्र असताना देखील आम्हाला अपात्र करण्यात आले, आमचे पैसे बंद झालेत. तर त्याच्यासाठी सरकारने अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून पुन्हा तपासणी केली, ते पण मी तुम्हाला दाखवतो. बघा, तर संपूर्ण पडताळणी केली, पडताळणीचा अहवाल शासनाला सादर झाला. ज्या सुना किंवा मुलींचे रेशन कार्ड विभक्त आहे त्यांचा लाभ बंद केलेला लाभ पुन्हा सुरू केला जाणार आहे. बघा, ज्या सुना असतील किंवा मुली असतील ज्यांचं लग्न झालेलं आहे, म्हणजे त्या वेगळ्या रेशन कार्डमध्ये त्या ठिकाणी गेलेल्या आहेत, किंवा ज्या सुना असतील ज्यांचं रेशन कार्ड वेगळं झालं आहे, विभक्त झाले आहे, तर त्यांना पण लाभ जो आहे तो त्या ठिकाणी सुरू केला जाणार आहे. बघा, त्यांचा बंद केलेला लाभ पुन्हा सुरू होणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुम्हाला मी सांगितलं होतं काय, तर ज्यांचा लाभ बंद झाला आहे जर त्या महिला भगिनी पात्र असतील तर त्यांची पुन्हा तपासणी होणार आहे. तपासणी पुन्हा झालेली आहे, शासनाला अहवाल पण सादर केलेला आहे. बघा, शासनाला अहवाल सादर झालेला आहे आणि त्यामध्ये जर तुमच्या शेरा जो असेल, म्हणजे जर समजा तुमची तपासणी केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पात्र असाल तर तुमचा लाभ पुन्हा सुरू होईल आणि जर अपात्र असाल तर लाभ तुमचा बंदच राहणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण लाडक्या बहिणींसाठी अंगणवाडी सेविकांनी दिलेला आहे. आता ज्यांच्याकडे खरंच ट्रॅक्टर वगळता किंवा ट्रॅक्टर वगैरे नाही, घरामध्ये कोणी नोकरीला नाही, 2.5 लाख रुपये त्यांचं उत्पन्न नाही आहे, तर अशा महिलांचा लाभ पुन्हा सुरू होणार आहे. आणि ज्या महिलांचं खरंच जे काही निकष आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही बसत नसाल तर तुमचा लाभ बंदच होणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 21 ते 65 वयोगटातील महिला पात्र होत्या. तसेच एका कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित महिला अशा दोनच महिला त्या ठिकाणी पात्र होत्या. पण अनेक महिलांनी निकष डावलून लाभ घेण्यासाठी त्या ठिकाणी अर्ज केलेले होते. नंतर तपासणी झाली आणि तपासणीनंतर त्या महिलांना त्या ठिकाणी अपात्र करण्यात आलं. आता बघा, अहवाल सादर शासन स्तरावरून होईल निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सोलापूर जिल्ह्यातील 1,04,000 महिला लाभार्थ्यांची घरोघरी जाऊन पडताळणी करण्यात आली. त्यात सुमारे 10,000 महिला त्यांच्या राहत्या पत्त्यावर सापडल्या नाहीत. बघा, असा देखील प्रकार समोर येतोय की ज्या महिला भगिनींनी पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावर त्या महिला भगिनी राहत नाहीत. पडताळणीचा अहवाल शासनाला सादर करण्यात आलेला आहे. शासन स्तरावरून त्यांच्या संदर्भातचा निर्णय होईल. रमेश काटकर, महिला व बालकल्याण अधिकारी, सोलापूर. बघा, स्वतः जे महिला व बालकल्याण अधिकारी आहेत जिल्ह्याचे, त्यांनी या ठिकाणी ही माहिती दिली की अहवाल जो आहे तो शासनाला सादर केला आहे आणि त्याच्यानंतर शासन स्तरावरून तो निर्णय होणार आहे. आपण आत्ताच पाहिलं असेल, ऑगस्टचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे. ऑगस्टचा हप्ता मिळाला, पण ज्या महिला आता पात्र झाल्यात, म्हणजे जो काही तपासणीचा अहवाल आहे, जो काही पडताळणीचा अहवाल आहे तो शासनाला दिलेला आहे, त्याच्यामध्ये ज्या महिला पात्र झाल्या आहेत त्या महिलांना पुन्हा पैसे सुरू होणार आहेत. पैसे केव्हापासून सुरू होतील तर सप्टेंबरपासून. सप्टेंबरपासून त्या महिलांना पैसे सुरू होतील, म्हणजे सप्टेंबरचा हप्ता त्या महिलांना मिळणार आहे. कारण आता ऑगस्टचा हप्ता तर वाटप झाला आहे, सप्टेंबरचा हप्ता त्यांना मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा पुढे 2100 रुपयांच्या संदर्भात काय महत्त्वाची माहिती ती पण आपण पाहूया. बघा 2100 रुपयांच्या संदर्भात तर बघा, मागेच आपण पाहिलं असेल, स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं 2100 रुपयांच्या संदर्भात वारंवार प्रश्न जो आहे तो विचारला जात होता. आता 2100 रुपये किती महिलांना पाहिजेत, कोणकोणत्या महिलांना वाटतंय की हा जो काही लाभ आहे तो 1500चा लाभ वाढवून 2100 रुपये केला पाहिजे, असं कोणकोणत्या महिलांना वाटतंय. बघा, आपल्या भारत देशात एक असं राज्य आहे ज्यामध्ये महिलांना 2500 रुपये दर महिन्याला मिळतात. 2500 रुपये दर महिन्याला महिलांना मिळतात असं पण एक राज्य आहे. तर आपल्या पण महाराष्ट्रात तुम्हाला काय वाटतंय, 2100 रुपये तुम्हाला दिले पाहिजे का? 2100 रुपये जर तुम्हाला हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. 2100 रुपयांच्या संदर्भात महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी त्या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर त्यांनी माहिती दिली होती की हा जो काही 2100 रुपयांचा लाभ आहे तो पण आम्ही देणारच आहोत. जो काही जाहीरनामा आम्ही दिला होता तो त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. जाहीरनामा हा 5 वर्षासाठी असतो, त्याच्यामुळं केव्हाही त्याच्यावर निर्णय होऊ शकतो असं पण त्यांनी जाहीर केलेलं होतं. त्याच्यामुळं लाडक्या बहिणींनो अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, काळजी करायची नाही. तुम्हाला 2100 रुपये हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमची मागणी जोरदार असायलाच पाहिजे. आणि सप्टेंबरचा हप्ता जो आहे तो तुम्हाला आता लवकरच या ठिकाणी मिळणार आहे. बघा, सप्टेंबरचा हप्ता 20 दिवसात कसा, आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बघा 16 सप्टेंबर आहे, ठीक आहे, म्हणजे जवळपास 14 ते 15 दिवस ह्या महिन्याचे आणि पुढच्या महिन्याचे 5 ते 6 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील. अशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे ते येऊन जाणार आहेत. संपूर्ण माहिती समजली सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.